Durga's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजही आपण ना पुरी भाजी बनवणार आहेत. ही पुरी भाजी ना फक्त हिवाळ्यातच बनवू शकेल, कारण का यामध्ये जी आपण ओल्या तुरीच्या शेंगाचे जे वाटणे घातले आहेत ना ते फक्त आणि फक्त हिवाळ्यातच असतात आणि तेही वर्षातून एकदा. चला तर ही सुंदरशी रेसिपी बनवत आपण. या ठिकाणी मी ना अर्धा किलो ना तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरमध्ये एक कप आपण पाणी टाकलं आणि त्याच्यात ह्या तुरीच्या शेंगा टाकल्या. याच्यात ना वरतून ना दोन चमचेभर आपण याला ना मीठ टाकणार आहेत आणि याच्यानं आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहेत. ह्या तीन शिट्ट्या झाल्या की मस्तपैकी हे वाफेवरनं आपल्या तुरीच्या शेंगा शिजून जातात. ह्या काळ्या पडल्या आहेत कारण तुरीच्या शेंगाला वरून ना एक आंब असते, ते आंब आणि आपली वाफ आणि मीठ याच्यामुळे ना हे शेंगा काळ्या पडतात, पण आतमधला वाटाणा जशाच तसा राहतो. कुकरमध्ये एक कप आपण पाणी घातलं, त्यात दोन टमॅटो, दोन बटाटे आणि दोन कांदे आपण ना या कुकरला ढक्कन लावून याच्या दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहेत. याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण जेव्हा त्याला आपण ग्रेव्ही तयार करू ना त्यात बटाटा आणखीन शिजून निघते, त्याच्यामुळं दोन शिट्ट्या बस होतात. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शिजलेले कांदे आणि टमॅटो घेणार आहेत. त्याच्यामध्ये एक दोन चम्मचभर आपल्याला काजू टाकायचे आहेत. अर्धा चमचा आपल्याला ना या ठिकाणी लसण, एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटण ना आपण छानसं ग्राइंड करून घेणार आहेत. छानसं एकजीव हे वाटण झालं की याला ना आपण कढईमध्ये टाकणार आहेत. कढईत ना दोन मोठे डाव आपण तेल टाकणार आहेत. त्याच्यामध्ये फक्त जिरे आणि एक चमच्याभर ना आपल्याला या ठिकाणी तीळ लागतील, त्याची फोडणी आपण करणार आहेत. आणि हे सुंदरसं वाटण ना आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. आता या वाटणामधील ना पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपण सगळे मसाले घालणार आहेत. ही ग्रेव्ही आता बघा थोडं थोडं याच्यातलं पाणी कमी कमी होत आलं आहे. याला साधारणतः पाच ते सात मिनिट लागतीलच. आणि छानसं याच्यातून ना तेल सुटायला लागलं आहे. हे पहा किती छान तेलचं सुटलं आहे, पाणी पूर्ण गेलं आहे. आता हे बॅटर ना आपलं कढईला लागत आहे. आता ही स्टेज आहे मसाला घालायची. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा तिखट, एक चमचा मीठ, चतकोर चमचा या ठिकाणी हळदी पावडर आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घालणार आहेत. तुम्ही या ठिकाणी ना पावभाजीचा मसालाही घालू शकतो, त्यानेही टेस्ट छान येते या ठिकाणी. आता ह्यालाही छानसं तेल सुटल्यानंतर ना ह्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं आपण पाणी घालून ना ह्याला विसळून ना हे पाणी या कढईमध्ये ओतणार आहेत. आणखीन वरून आपल्याला एक दीड कप पाणी लागणार आहे.
हे पूर्ण शिजण्यासाठी हे एक कप आणि एक अर्धी वाटी आणखीन एक पाणी लागेल, असे मिळून दीड कप आपण पाणी घालणार आहेत आणि याला सात ते आठ मिनिट आपण शिजायला ठेवणार आहेत. एक उकळी आल्यानंतर हे सोले, तुरीचे सोले आणि हे दोन बटाटे आपण याच्यामध्ये घालणार आहेत. बटाट्याचे काप मी ना मोठेच केले आहेत, जास्त बारीक नाही केले, कारण आपल्याला सोले दिसायला पाहिजे. जर आपण बटाटे जर लहान केले तर सोले त्यातनं दिसणार नाहीत म्हणून. चला तर पुरी करूत. ही पुरीचं पीठ कसं तिंबायचं ना ह्याची लिंक मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अप्रतिम पुरी होते, पुरीचा खसखसपणा तसाच राहतो आणि तळून झाल्यानंतर थंड झाल्यावरही तेवढीच खुसखुशीत पुरी लागते आणि एवढा सुंदर लालसर कलर येतो ना ह्या पुरीचा. ती रेसिपी नक्की नक्की बनवा आणि त्याप्रमाणेच पुरी बनवा. हे पहा, पुऱ्या एकदम टम फुगून झालेल्या आहेत आपल्या आणि या ठिकाणी छानसं या भाजीला तेलही सुटलेलं आहे, भाजीतलं पाणीही आटलेलं आहे. अप्रतिम कलर दिसत आहे, खायला तर विचारू नका, अगदी स्वादिष्ट ही अशी भाजी झालेली आहे. ही रेसिपी नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या हिवाळ्यात ही भाजी आणि यासोबत ही सुंदरशी पुरी खायला विसरू नका. असेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येत असतात, ते नेहमी पाहत जावा. आहा, मस्त कलर आलेला आहे या भाजीचा, अगदी टेम्पटिंग. आता ही भाजी पहा, अगदी सुंदर लागत आहे. याचा कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे.